Vishwa 24 news, हर्पल आपके साथ.
नमस्कार, Vishwa 24 news चॅनलमध्ये आपलं सहर्ष स्वागत. मनविक फाउंडेशन सोलापूरचा पुढाकार, अपंग व्यक्तीस दिला जगण्याचा आधार. सोलापूर येथील मनविक फाउंडेशन सोलापूरच्या माध्यमातून अशोक चौक येथील एका अपंग व्यक्तीस वृत्तपत्र विक्रीसाठी स्टँड देण्यात आले. श्री महेंद्र गायकवाड हे दोन्ही पायाने अपंग असून त्यांच्या घरची परिस्थिती बेताची आहे. त्यांचा उदरनिर्वाह चालावा या उद्देशाने मनविक फाउंडेशन सोलापूरच्या वतीने हे पेपरचे स्टँड देण्यात आले आहे. अशोक चौक भागात ते आपल्या तीन चाकी सायकलवर पेपर विक्रीचे काम करतात. रोज सकाळी 6 ते 12 वाजेपर्यंत वृत्तपत्र विक्रीचे ते काम करतात. मनविक फाउंडेशनच्या वतीने देण्यात आलेल्या स्टँडचा उपयोग त्यांना उदरनिर्वाहासाठी होऊ शकेल. संस्थेच्या वतीने सोलापूरमधील पायाने अपंग असणाऱ्या गरजू लोकांना व्यवसायाभिमुख मदत करण्यात येणार आहे, अशी माहिती संस्थेचे सचिव प्राध्यापक विक्रमसिंह बायस यांनी दिली. याआधी कन्ना चौक येथील एका व्यक्तीस संस्थेच्या वतीने पेपरचे स्टँड देण्यात आले आहे. यावेळी मनविक फाउंडेशनच्या अध्यक्षा डॉक्टर मोनिका जिंदे, सचिव प्राध्यापक विक्रमसिंह बायस, प्राध्यापक पद्मावती नागनसुरे, श्रद्धा रुगदे, तनुजा खुने, ओम कुंद्रे हे उपस्थित होते. अंध अपंग गरजू लोकांना संस्थेच्या माध्यमातून त्यांच्या उदरनिर्वाहासाठी विविध गोष्टींची मदत करण्यात येणार असून त्यांना स्वावलंबी करायच्या दृष्टीने हा एक उत्तम प्रयत्न करत आहेत.
अशोक चौक येथील श्री महेंद्र गायकवाड यांना आपण मनविक फाउंडेशनच्या माध्यमातून एक पेपरचा स्टॉल दिलेला आहे, जे त्यांच्या रोजच्या जीवनामध्ये उपयुक्त होईल. पेपर विक्री करत होते ते अशोक चौकच्या परिसरामध्ये. त्यांना आपण मनविक फाउंडेशनच्या माध्यमातून एक छोटासा पेपरचा स्टॉल आज दिलेला आहे.
राज्यातील महत्त्वाच्या आणि आपल्या भागातील ताज्या बातम्या पाहण्यासाठी आजच आमच्या Vishwa 24 news चॅनलला यूट्यूबवर सबस्क्राईब करा आणि बेल आयकॉन प्रेस करा.